नमस्कार शेतकरी बंधूंनो तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजार भाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बिलायकोनला प्रेस करून ठेवा चला तर मग सुरू करूया पहिली बाधा समिती यावल जाता आहे मध्यम स्टेपला व काल एकोणावीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार दोनशे नव्वद रुपये कमाल दर भेटले सात हजार एकशे तीस रुपये आणि सर्व साधारणत्र भेटले सहा हजार पाचशे ऐंशी रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे खामगाव जात आहे मध्यम स्टेपला अवो काल तीस क्विंटलची किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये कमाल दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्व साधारणांतर भेटले सात हजार दोनशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे पार्श्वनी जाता आहे एच आर मध्यम स्टेपला व काल चौसष्ट क्विंटलची किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात धरंत्र भेटला आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाधासिमती यावल जाता आहे मध्यम स्टेपल आवकाल बावन्न क्विंटलची किमान किमानर भेटलाय सहा हजार दोनशे ऐंशी रुपये कमाल दर भेटले सात हजार एकशे चाळीस रुपये आणि सर्वात धरंत्र भेटलं आहे सहा हजार पाचशे सत्तर रुपये नंतरची बाळासिमती या पारश्वनी जात आहे याच आर मध्यम स्टेपल आवं काल अठ्ठावीस क्विंटलची किमान दर भेटलाय सात हजार शंभर रुपये कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात धरंत्र भेटला आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद